बिद्री चा इथेनॉल निर्मिती प्रकल्प ही शेतकऱ्यांच्या जीवनातील सामाजिक क्रांती: उपमुख्यमंत्री अजित पवार. इथेनॉल निर्मिती प्रकल्पाचं मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण. बिद्री साखर कारखान्याचा इथेनॉल प्रकल्प हा केवळ प्रकल्प नसून एका शाश्वत ग्रामीण विकासाच्या प्रवासाला गती देणारी महत्त्वाची पायरी आहे. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांची बाजारात पत आणि प्रतिष्ठा वाढणार असून बिद्रीचा हा इथेनॉल प्रकल्प म्हणजे ऊस उत्पादक शेतकरी सभासदांच्या जीवनातील एक प्रकारची सामाजिक क्रांती आहे, असे गौरवोद्गार राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांनी काढले. बिद्री येथील श्री दुधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या इथेनॉल निर्मिती प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ होते. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील, माजी आमदार बजरंग देसाई, माजी आमदार संजय घाटगे, कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील हे होते. नामदार अजित पवार पुढे म्हणाले, आपल्या भागातील बहुतेकांचे मुख्य उत्पन्न ऊसाचं आहे, तर काही भागांमध्ये भातही पिकवले जातात. आता शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञान विकसित झाले असून त्याचा स्वीकार शेतकऱ्यांनी केला पाहिजे. बिद्री साखर कारखान्यासारख्या चांगल्या संस्थेच्या पाठीशी सभासदांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्याला अधिक ऊसाचा भाव मिळाला पाहिजे, अशी प्रामाणिक इच्छा आहे. नामदार हसन मुश्रीफ म्हणाले, बिद्रीचा साखर उतारा आणि ऊस दरही नेहमीच अग्रेसर राहिला आहे. राज्यातील सर्वाधिक दर देणाऱ्या माळेगाव साखर कारखान्याच्या बरोबरीनं ऊस दर देणारा बिद्री हा एकमेव कारखाना आहे. कारखान्यानं नवीन बदल स्वीकारून विविध उपक्रमांची यशस्वी उभारणी केली आहे. हे सर्व प्रकल्प उत्तम प्रकारे सुरू असून त्याच्या यशातच के पी पाटील यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झाले आहे. यावेळी बोलताना अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील म्हणाले, इथेनॉल निर्मिती प्रकल्पाच्या उभारणीसाठी अनंत अडचणींचा सामना करावा लागला, परंतु सामान्य ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, कामगार या कष्टजीवी घटकांमुळे आपण हा प्रकल्प पूर्णत्वास नेऊ शकलो. या प्रकल्पामुळे सभासदांना चांगले दिवस येणार असून त्यांच्या कष्टाला खऱ्या अर्थानं न्याय मिळणार आहे. यावेळी उपाध्यक्ष मनोज फराकटे, गोकुळचे संचालक युवराज पाटील, अमरीश घाटगे, शशिकांत पाटील चुयेकर, प्राध्यापक किसन चौगले, केडीसीसीचे संचालक भैया माने यांच्यासह सर्व संचालक मंडळ, माजी संचालक, व्यवस्थापकीय संचालक आर डी देसाई, कार्यकारी संचालक के एस चौगले, अधिकारी वर्ग, कर्मचारी आणि सभासद शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.